मुंबई apmc भाजीपाला मार्केटमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी सर्व बाजार घटकांनी मिळून आयोजन केलं होतं. मात्र मार्केट संचालकांनी या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात श्रीरामांचे बॅनर कमी आणि आपलेच बॅनर संपूर्ण मार्केटमध्ये लावून बाजार घटकांचा विश्वासघात केल्याची माहिती काही व्यापाऱ्यांनी दिली आहे. मार्केटच्या आवक व जावक गेटपासूनच श्रीरामांचे बॅनर कमी आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा लावलेले बॅनर तुम्हाला दिसतील. तुमची नजर जिथे जाईल तिथपर्यंत वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर लावले आहेत. इतकेच नाही तर श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठे कार्यक्रमासाठी जो मंडप बांधण्यात आला होता त्यामध्ये सुद्धा श्रीरामाचा फोटो लहान व वाढदिवसाचा बॅनर मोठा होता. त्यामुळे बाजार घटक सांगतात की सदर कार्यक्रम श्रीरामांचा होता की संचालकांच्या वाढदिवसाचा. सध्या apmcत अनधिकृत होर्डिंगचे पेव फुटले आहे. यामुळे मुंबई apmc प्रशासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. विशेष म्हणजे मुंबई apmcतील पाचही मार्केट व बाजार समितीच्या मुख्यालयासमोर चौकातही संचालक व विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांचे वाढदिवसाचे जाहिरात फलक लागलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे apmc मार्केटमध्ये विविध वाणिज्य पतसंस्था कार्यालय आहेत. या पतसंस्थांच्या सभा, अध्यक्ष यांची निवड तसेच वाढदिवस यासाठी शुभेच्छा देणारे अनधिकृत होर्डिंग्स राजरोसपणे लावलेले दिसतात. काही लोक एका दिवसाची परवानगी घेऊन दहा दिवस होर्डिंग्स लावतात. काही संचालक कोणतीही परवानगी न घेता बॅनर मार्केटमध्ये लावतात, ज्यामुळे संपूर्ण मार्केट विकृतीकरण झालेलं दिसतं. राजकीय व संचालक मंडळाच्या होर्डिंग्सवर कारवाई होत नसल्याचे पाहून नोकऱ्याविषयीचे जाहिरातीचे पोस्टर, वाणिज्य आस्थापना हे त्यांच्या उत्पादनाची जाहिरातबाजी करताना दिसतात. विशेष म्हणजे apmc प्रशासनाच्या नाकावर टिचून हे होर्डिंग्स दिमाखात झळकत असताना हाकेच्या अंतरावर असलेल्या apmc प्रवेशद्वारावर सचिवांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे.
हे असं आहे की हे राम जन्मभूमी हे आपला आपला हे बॅनर वगैरे लावला पाहिजे आणि इथे बड्डेचे काही इश्यू नाही आहे, त्यांच्या बड्डे उद्या आहे, आपण उद्याही ठेवू, पण हे आज राम जन्मभूमी त्याच्यावर आपण चर्चा करू आहे. हे बॅनर त्यासाठी आपल्याला लावला पाहिजे होते. हे आपण चुकीचे कामं केलेले आहे, परंतु हे आज राम जन्मभूमी हे सगळ्यांसाठी, हे भारतात सगळ्यांसाठी एकदम खुशीचा दिवस आहे.
पण मार्केटमध्ये आत एंट्री केलं तर एक रामललाच्या जे बॅनर झाला पाहिजे ते पूर्ण भारत देशात पूर्ण लावले, रामललाचे लावले, पण इथे मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर पूर्ण वाढदिवसचा फोटो लावले आणि आत पण जे पूजा होतो तिथे पण लावला लावण्यात आलाय. म्हणजे याच्यामध्ये काय मेसेज जातो?
नाही नाही, मेसेज म्हणजे चुकीचे मेसेज आहे. हे आपला रामललाचा प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठा त्यासाठी आपण हे वर्चस्व केलेले आहे, मार्केटमध्ये साधारण केलेले आहे, ते आपला होला पाहिजे ते.
हे वाढदिवसाचं काहीही नाही, हे आपला रामललाचे आहे, हे राम जन्मभूमीचे आहे, त्यासाठी आपण हे साजरं केलेले आहे.
आणि हे जे हे जे फोटो सगळे लावण्यात आले आहे, हे कोणी लावले सगळं?
हे सगळ्या बाजार समितीचे संचालक त्यांच्या कार्यकर्त्यांना लावलेले आहे, पण हे चुकीचे आहे. हे आपला रामलाला जन्मभूमीचे आहे, त्यासाठी ते लावला पाहिजे होते.
Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.